नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दृष्टी प्रत्येकाकडे असते. दृष्टी चांगली असून फायदा नाही, दृष्टिकोन चांगला पाहिजे. कारण की दृष्टी जर समजा बिघडली तर मशीनच्या सहाय्यानं, चष्म्याच्या सहाय्यानं आपण ती बदलू शकतो. दृष्टिकोन बिघडला तर. सध्या प्रशिक्षणार्थी बांधवांकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा आहे की अरे, यांना सरकारी आस्थापनांमध्ये रोजगार मिळू शकतो, परंतु एकदा जर आपण कार्यमुक्त झालो तर मग तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, लोकांची दृष्टी कितीही चांगली असली तरी सुद्धा बदलेल. आणि तो दृष्टिकोन आहे तसाच राहावा यासाठी तुमच्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या रोजगारासाठी नाशिक या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाची ऑफिशियल परमिशन आदरणीय तुकाराम बाबा यांना भेटलेली आहे. आदरणीय तुकाराम बाबा ज्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये होते, ज्यावेळेला ही ऑफिशियल आपल्याला अधिकृत पाहिजे तशी परमिशन मिळाली, त्यावेळेसचे हे फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही सध्या स्क्रीनवरती बघत आहात. तर त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामधून जे विद्यार्थी नाशिकच्या दिशेने निघालेले आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय सकारात्मक आणि गुड न्यूज आहे असं म्हणायला काही हरकत नाही. विद्यार्थ्यांच्या राहण्याची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी सुंदररित्या करण्यात आलेली आहे. आता फक्त आवश्यकता आहे ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी पोहोचण्याची. गोदावरी तीरावर होणारं हे आंदोलन ऐतिहासिक असणार आहे. पुढच्या वर्षी गोदावरीच्या तीरावरती महत्वाचा कुंभमेळा भरणार आहे. परंतु या महत्वाच्या होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पूर्वी प्रशिक्षणार्थी बांधवांचा कुंभमेळा उद्या गोदावरी तीरावर सुरू होणार आहे. थोड्याच वेळामध्ये आदरणीय तुकाराम बाबा देखील आपल्याला या संदर्भामध्ये सविस्तर माहिती देणार आहेत. परंतु या आंदोलनासाठी आवश्यक असणारी ऑफिशियल जी परमिशन आहे, परवानगी आहे, पोलीस प्रशासनाने दिलेली आहे. ही सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी चांगली गोष्ट आहे. आदरणीय तुकाराम बाबांशी आपण या संदर्भामध्ये सविस्तर संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी निश्चितच बातचीत करणार आहोत. खूप खूप धन्यवाद.